अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज धुळे जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शासकीय ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीतानं या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. विविध शासकीय योजनांची माहिती देण्याबरोबरच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध मान्यवरांचा यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र शासनाच्या पंचायत राज विभागाच्या चित्ररथाचं उद्घाटन देखील यावेळी संपन्न झालं.
आजपासून सत्याहत्तर वर्षापूर्वी भारताने स्वातंत्र्याचा सूर्य बघितला होता आणि या निमित्ताने आपण भारतीय स्वातंत्र्याचा नुकताच अमृत महोत्सवी वर्षही साजरा केला. अशा या भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य देशाच्या विकासासाठी अनेकांनी योगदान दिले, त्याग केला. आज देश अनेक क्षेत्रात अग्रेसर आहे. त्याचे श्रेय देशातील प्रत्येक नागरिकालाही आहे. सर्वांच्या सामूहिक शक्तीतून मजबूत भारत उदयास येत आहे. अशा प्रसंगी आपल्या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी देशभक्तांचा त्याग आणि बलिदानाला विसरून चालणार नाही. अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी अभिवादन करतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. यात राज्यातील महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेत जिल्ह्यात दोन लाख बहात्तर हजार आठशे सत्त्याण्णव महिलांनी अर्ज केले आणि त्यापैकी दोन लाख पासष्ट हजार दोनशे सत्त्याण्णव अर्ज हे मंजूर करण्यात आले आहेत. पात्र महिला उमेदवारांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्याची नोकरी मिळण्याची क्षमता वाढण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शासकीय आस्थापनेच्या चार हजार दोनशे चाळीस तर खाजगी आस्थापनेच्या पाचशे सात पदं ऑनलाईन पोर्टलवर अधिसूचित करण्यात आलेली आहेत. शासकीय आस्थापनाकरता तीन हजार नऊशे बारा तर खाजगी आस्थापनाकरता चारशे चाळीस उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी केली असून त्यापैकी दोन हजार दोनशे एकाहत्तर उमेदवारांची प्राथमिक निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहकार्य सहाय्य विभागामार्फत राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी प्रत्येकी तीन हजार रुपये हे देण्यात येणार आहेत.
दरम्यान यावेळी माध्यमिक शिक्षण विभाग, प्रांताधिकारी कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद या ठिकाणी देखील अधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री गिरीश महाजन, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार मंजुळा गावित, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह सर्वच विभागातील अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. लाखो हजारो सैनिकांनी प्राणांची आहुती दिल्यानंतर भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं. भारताच्या स्वातंत्र्यामध्ये या जवानांचा सिंहाचा वाटा आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त ठिकठिकाणी शहीद जवानांचे कुटुंबीय, स्वातंत्र्य सैनिक आणि जवानांचा आज सत्कार करण्यात आला. मात्र दुसरीकडे पाकिस्तानमध्ये तब्बल तीन महिने शिक्षा भोगून आलेले जवान चंदू चव्हाण यांनी आजपासून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहकुटुंब आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सलग अकरा वर्ष देशाची सेवा केली, मात्र कोणतंही अधिकृत कारण न देता सैन्यातून मला अचानकपणे निलंबित करण्यात आलं. पाकिस्तानमधून परत आल्यापासून सैन्यामध्ये मला अपमानास्पद वागणूक दिली जात होती आणि शासनाच्या वतीनं माझ्यावर अन्याय करण्यात आला. यामुळे मी आजपासून सहकुटुंब आमरण उपोषण करत असल्याची माहिती यावेळी जवान चंदू चव्हाण यांनी केली आहे. तसेच यावेळी त्यांनी शासनावर गंभीर आरोपही केलेत.
वंदे मातरम. मी चंदू चव्हाण. माझी अकरा वर्ष देशसेवा झाली. त्यानंतर मला आज दोन हजार चोवीसमध्ये घरी पाठवण्यात आलं मिलिटरीकडून. पण त्याचं कारण, त्याचं रिझन काय होतं हे तुम्हाला सांगू इच्छितो.
एकोणीसशे पन्नासचा ॲक्ट आर्मीमध्ये जो आहे, आपल्याला देशाला आझाद आझादी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये मिळाली, पण आज अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस, पण आज स्वातंत्र्य नसून माझ्यासाठी आज गुलामगिरीसारखंच माझ्यासोबत ही गोष्ट घडली आहे. एकोणीसशे पन्नासचा ॲक्ट आपल्याला काय सांगतो हे सर्वात महत्त्वाचं समजायचं असेल तर तुम्हाला आर्मी ॲक्ट वाचावं लागेल. आर्मी ॲक्टमध्ये एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टमध्ये जे ब्रिटिश ला कानून आहेत, ॲक्ट आहेत, त्याच्यामध्ये अधिकारी आपल्या पॉवरचा मिसयूज करता आणि जवानावर शोषण करता. अशामध्ये दहा ते पंधरा टक्के जवान दर वर्षाला सुसाईड कंडिशनमध्ये मरता, मरण पावता. तशाच पद्धतीने मला पाकिस्तानहून आल्यानंतर ज्या पद्धतीने पनिशमेंट दिल्या त्या त्याच्यामध्ये मानव अधिकारचं व्हायलेशन तर झालंच आहे, शिवाय माझं गोष्टी पाहिलंच गेलं नाही आणि माझी गोष्ट मान्य झालीच नाही. माझा पर्सनल मोबाईल जो बॉर्डर क्रॉस करताना मी गेलो होतो तो मोबाईल आजपर्यंत मला दिला गेला नाही. त्या व्यतिरिक्त पाच वर्षापर्यंत मी दोन हजार एकोणीसमध्ये पत्रव्यवहार केले केंद्र सरकारला, दिल्लीला उपोषणाला बसलो. माझ्या न्याय हक्कासाठी मी परत त्याच गोष्टी मागण्या केल्या की या गोष्टींमध्ये माझ्यासोबत अशा अशा गोष्टी होत्या, अधिकारी चुकीचं पद्धतीने पनिशमेंट देत आहेत आणि मला माझ्यावर कारवाई करतात ज्या चुकीच्या आहेत. माझ्याजवळ एवढा पैसा नाही, मी कोर्ट कचेरीमध्ये जाईल. मी आय कार्डसाठी एक अठरा एकोणीसमध्ये मी ॲप्लिकेशन टाकलं कोर्टात. शेवटी मला I card कोर्टाकडून मिळालं, कोर्टाने I card दिलं मला, पण त्याच्या कालावधी मला मला दीड वर्ष पाच वर्ष बिना आय कार्डचं राहावं लागलं, कारण की का कोर्टामध्ये जाण्यासाठी पैसा नाही होता आणि सत्तर हजार मी आय कार्डसाठी घातले. आज मला घरी डिसमिस केलं गेलं. बारा लाख रुपये माझ्यावर लोन आहे, बारा हजार माझी मुद्दल जमा होते, बारा हजार व्याज जातो, चोवीस हजारचा माझा ई एम आय जातो आणि आज मला घरी रस्त्यावर आणलं. माझं पंधरा महिन्याचं बाळ उपोषणाला बसलं होतं, आता त्या आजारी होता काल बी, आज आजारी जास्त सिरियस तब्येत झाली म्हणून मी तिला घरी पाठवलं, बायकोला बी. आज आम्ही जगायचं कसं? पाकिस्तानामधून हमले करता, पाकिस्तानाहून आतंकी हमला करता, त्यांना सरकारी नोकरी दिली जाते आणि एका जवानाला सांगितलं जातं की तुम्हाला सेवेमध्ये ठेवू शकत नाही, तुम्ही त्या काबिल नाही. मी त्यांना शॉर्टेस्ट नोटीचं उत्तर दिलं होतं केंद्र सरकारला आणि आमच्या आर्मीच्या अधिकाऱ्यांना की याच्यामध्ये मानवाधिकारचं कुठेतरी व्हायलेशन होतं. एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टमध्ये जे तुम्ही चुकीच्या पनिशमेंट दिला आहे याच्यावर तुम्ही व्यवस्थित माझ्या व्यवस्थित विचार करा या गोष्टीचा. आणि आज मला घरी पाठवण्यात आलं, मी रस्त्यावर आलो आहे, मला जगायला काहीच नाही. मला माझी मागणी आहे एकोणीसशे पन्नास ॲक्टमध्ये सुधार व्हायला पाहिजे आणि ज्या चुकीच्या पद्धतीने मला पनिशमेंट दिलं आहे त्याच्यामध्ये मला मला न्याय मिळवून द्यावा पाहिजे.
तुमची आज मागणी काय आहे आता?
राज्य सरकारने बी हस्तक्षेप घ्यायला पाहिजे, केंद्र सरकारने बी याचं संशोधन करायला पाहिजे. एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टमध्ये जे रूल आहे मानव अधिकारचं तिथं व्हायलेशन होतं आहे, जवानांना प्रताडित केलं, शोषण केलं जातं त्या ॲक्टमध्ये, त्याच्यामध्ये ब्रिटिश लॉचं उल्लंघन होतं, म्हणून याच्यामध्ये सुधार करायला पाहिजे. त्या व्यतिरिक्त माझा आज पंच मला नोकरीमध्ये काढलं गेलं, मला पेन्शन काही नाही, कोणती सरकारी नोकरी नाही, राज्य सरकारने मला सरकारी नोकरी लावून द्यायला पाहिजे. आजच लावू शकता का? आज माझ्यावर खायला एक रुपयाने माझ्याजवळ, मी जगू कसं? माझं उपोषण आज मी चालू ठेवणार आहे. माझा मी तीन दिवसापासून सलग उपोषण करत होतो, पण आज मी आझाद पंधरा ऑगस्टच्या दिवसानिमित्त मी आज उपोषणाला बसलो आणि माझ्यासोबत भारतीय जवान किसान पार्टीचे नामदेव येडवे सर त्यांनी आज आलेले, ते बी बी एस एफमधून रिटायर आहे, ते माझ्यासाठी आले, हे त्यांचा बी मी आभार व्यक्त करतो. मला बोलता येत नाही जास्त, माझं उपोषण चालू आहे, अन्न त्याग केलेलं आहे मी.
दरम्यान चंदू चव्हाण यांच्यावर पंचवीस जुलैला सैन्य दलातून बडतर्फ करण्याची कारवाई करण्यात आली. यावेळी चंदू चव्हाण यांना वारंवार सूचना देऊनही त्यांनी लष्करी नियम भंग केल्याचा दावा करत सैन्यातून त्यांना बडतर्फ करण्यात आलं असल्याचं स्पष्टीकरण लष्कराकडून देण्यात आलंय. मात्र असं असलं तरी या जवानाला देशसेवेत पुन्हा रुजू करण्यात यावं आणि आपल्या हक्कांसाठी उपोषण करावं लागत असल्यानं चंदू चव्हाण यांच्या आंदोलनाची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. स्वातंत्र्य दिनानिमित्तानं शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहरामध्ये भाजप युवा मोर्चाच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. एक हजार एकशे अकरा फूट भव्य तिरंगा रॅलीसाठी माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांची प्रमुख उपस्थिती बघायला मिळाली. दरम्यान या तिरंगा रॅलीमध्ये शालेय विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. या रॅलीमुळे दोंडाईचा शहर हे तिरंगामय झालं होतं. दरम्यान या तिरंगा रॅलीला नगरपालिका सीईओ, तहसीलदार, भाजप शहराध्यक्ष प्रवीण महाजन, युवा कार्यकर्ते सचिन मराठे, माजी नगर उपाध्यक्ष नबू पिंजारी, युवा कार्यकर्ते दानिश नबू पिंजारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, दोंडाईचा. स्वातंत्र्य दिनानिमित्तानं सामाजिक कार्यकर्ते आकाश साखला यांच्या वतीनं आज धुळे शहरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये शेकडो तरुणांनी सहभागी होत रक्तदान केलंय. यावेळी रक्तदान करणाऱ्या तरुणांचा उत्साह वाढावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आकाश साखला यांच्या वतीनं स्मार्ट वॉच आणि प्रमाणपत्र रक्तदात्यांना देण्यात आलं.
हा स्वतंत्र दिन तिसरा वर्ष साजरं करत आहोत. रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलं आहे. अ, रक्तदान अ, जे तरुण करणार आहे त्यांना गिफ्ट ठेवलं आहे. अँड्रॉइड वॉच आणि तसेच ब्लूटूथ इयरफोन्स देण्यात आला आहे. तर आतापर्यंत शंभर अ, रक्तदात्यांनी रक्त केलं आहे. तसेच जास्तीत जास्त करायला पाहिजे स्वतंत्रता दिनानिमित्त. तसेच दुपारी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे दुपारी तीन वाजता. तर जास्त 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 संख्येने या बाईक रॅलीमध्ये.
धुळे
आता तर शंभरपर्यंत आले. तसेच आम्हाला जास्त जास्त प्रतिसाद आहे की चारशे पाचशे अ, रक्तदान दात्याने केलं पाहिजे. हा तिसरा वर्ष आहे आपला स्वतंत्रता दिनानिमित्त की गो गोरगरिबांना रक्त पोचावे.
आणि
आता रक्ताचा पु- पुरवठा आहे पुरवठा आहे हां रक्तदान.
हां त्याच्यामुळे तर तुमच्यासोबत आता
ते आम्ही कमीत कमी साठ ते सत्तर लोक आहे सोबत, ते काम करता.
हां.
ते आता माझ्यासोबत आहे नेहमी. काय कार्यक्रम राहिले का ते उभे असतात माझ्या पाठीमागे.
शहरासह धुळे जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा भासू नये यासाठी गेल्या तीन वर्षांपासून सलग आकाश साखला यांच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. दुपारी मोटरसायकल रॅलीचं आयोजन त्यांच्या वतीनं करण्यात आलंय. या देशभक्तीपर कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन यावेळी साखला यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी गोविंद साखला, आकाश साखला, बज्जू साखला, प्रकाश साखला, मनीष साखला, रविराज साखला, प्रितेश अग्रवाल, अनिकेत थेटे, सूरज साखला, जयेश शर्मा, ओम भावसार, प्रतीक येवले यांच्यासह पदाधिकारी आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आज स्वातंत्र्य दिनानिमित्तानं जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार विजय बनसोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत यासोबत सुरू झालेल्या या कार्यक्रमामध्ये सेवानिवृत्त लष्करी जवान आणि तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा देखील पार पडला.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
दरम्यान या कार्यक्रमामध्ये भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Pandurang Pawar, P S I Chandraran Palkar, Shekhar Domale, नायब तहसीलदार सुधीर सोनवणे, राजू आहिरे, पंचायत समिती बीडीओ अन्सार शेख, गिरणा पाटबंधारे खाते अधिकारी आर डी पाटील, कृषी अधिकारी बोलेरो, तहसीलदार देवरे, कर्मचारी राजपूत यांसह सेवानिवृत्त लष्करी जवान, शालेय विद्यार्थी आणि सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.